महाशिवरात्री हा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतीचा विवाह विधीपूर्वक संपन्न झाला होता. असे म्हणतात की त्यांचं प्रेम एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात. देवी देवतांनी भोलेनाथ यांचे प्रेम वर्णन अनोख्या पद्धतीने केले आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारीश्वर रूप धारण केले असावे आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या असाव्यात. तर चला, महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर आपण माता पार्वती आणि महादेव यांच्या प्रेमाविषयी आणि त्यांच्या लग्नाची एक रंजक रोचक अशी कथा जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुराणानुसार भगवान शंकराची पहिली पत्नी ही सती होती. सती राजा दक्ष प्रजापती यांची कन्या होती. दक्ष प्रजापतीला शंकराची साधू वृत्ती आणि त्यांची निर्लेपता आवडत नव्हती. एकदा त्यांनी मोठे यज्ञ आयोजित केले, पण भगवान शंकराला आमंत्रित केले नाही. तेव्हा सती आपल्या पित्याच्या घरी यज्ञाला गेल्या, पण तिथे भगवान शंकरा बोलवले नाही गेल्या, पण तिथे भगवान शंकराचा अपमान झाला. म्हणून सतीने स्वतःला यज्ञकुंडात समर्पित केले. सतीच्या निधनानंतर शंकर अत्यंत शोकाकुल झाले आणि ध्यानस्थ राहिले. त्यामुळे सृष्टीचक्रावर परिणाम झाला. देवांनी माता आदिशक्तीला विनंती केली की त्यांनी पुन्हा पृथ्वीवर जन्म घ्यावा. याच कारणाने माता सतीने राजा हिमालय आणि राणी मौना यांच्या घरी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला. लहानपणापासूनच पार्वतीला भगवान शंकरावर श्रद्धा होती आणि त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीने अनेक वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केली. भगवान शंकराला प्रसन्न केले. त्यांनी जंगलात राहून फक्त पाने आणि फळांवर जगत होत्या. त्यांची तपश्चर्या इतकी होती की तिन्ही लोकांत देवी पार्वतीच्या तपश्चर्येने हाहाकार माजला होता. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान शिवाकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि आणि ते पार्वतीला दर्शन देऊन म्हणाले, राजकुमारी, लग्न करून घे, कारण माझ्यासोबत राहणे सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की त्यांनी भगवान शिवालाच पती म्हणून स्वीकारलेले आहे. आता त्या त्यांच्याशिवाय कोणा कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम प्रेम पाहून भोलेनाथांचे मन प्रसन्न झाले आणि भगवान शिवाने पार्वतीची परीक्षा घ्यायचे ठरवले. तेव्हा त्यांनी एका वृद्ध साधूच्या रूपात त्या जंगलात आले आणि त्यांनी पार्वतीला विचारले, तू कोणासाठी ही तपश्चर्या करत आहे? पार्वतीने उत्तर दिले, मी भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी तपश्चर्या करत आहे. तेव्हा ते साधू म्हणाले, भगवान शंकर तर योगी आहेत, त्यांच्याकडे धन नाही, ते स्मशानात राहतात, त्यांच्या अंगावर भस्म असते आणि त्यांचा वेश देखील वेगळा असतो. तू असा पती का निवडतेस? पार्वतीने मोठ्या विश्वासाने सांगितले, माझे मन आणि आत्मा केवळ महादेवासाठीच आहे, तेच माझे सर्वस्व आहेत. हे ऐकून भगवान शंकर अत्यंत प्रसन्न झाले आणि आणि भगवान शिवाने पार्वतीला ल पार्वतीसोबत लग्न करण्याला होकार दिला. भगवान शंकर विवाहासाठी तयार झाले आणि सर्व देवी देवता ऋषीमुनींनी त्यांच्या विवाहाची तयारी केली. महादेवाच्या बारातीत त्यांचे नंदी, भूत, प्रेत, पिशाच, नाग, वानर, गंधर्व आणि विविध प्रकारचे विचित्र प्राणी मात्रे होती. भगवान शंकर वरातीत अत्यंत अद्भुत रूपात निघाले. त्यांच्या अंगावर भस्म, मस्तकावर चंद्र, गळ्यात नाग, डोक्यावर जटाजूट आणि हातात त्रिशूल, गळ्यात हाडांची माळ. ही वेगवेगळी वरात पाहून राणी मौना, पार्वतीची आई, घाबरल्या आणि त्यांना चक्कर येऊन पडल्या. त्यांनी लग्नास नकार दिला. पण त्या शुद्धीवर आल्यावर भगवान विष्णू आणि नारद मुनींनी त्यांना समजावले की भगवान शंकर हे सृष्टीचे पालनकर्ते आहेत, संहारकर्ता आहेत. त्यांच्या विवाहामुळे संपूर्ण सृष्टीला लाभ होईल. तेव्हा माता पार्वती भगवान शिवाला म्हणाल्या, मला तुमचे कोणतेही रूप प्रिय आहे, पण तुम्ही या लग्नाच्या वरातीत चांगल्या वेशात या. भगवान शंकराने न नंतर आपले दिव्य रूप धारण केले. सुंदर रूप, रत्नांच्या वस्त्रांचे सुशोभित तेजस्वी स्वरूपात ते हिमालयाच्या महालात आले. त्यांचे हे दिव्य रूप पाहून राणी मौना आणि सर्वांनाच आनंद झाला. सर्वांनी त्यांचे स्वागत केले. वेदमंत्राच्या गजरात आणि ऋषीमुनींच्या उपस्थितीत भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह पारंपरिक विधीनुसार संपन्न झाला. या विवाहामुळे सृष्टीचा समतोल राखला गेला आणि महाशिवरात्री हा दिवस त्यांच्या दिव्य मिलनाचा पवित्र दिवस म्हणून साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि पार्वतीच्या विवाहाची आठवण म्हणून विशेष पूजन केले जाते. या दिवशी उपवास करून महादेवाचे नामस्मरण केल्याने सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होते. भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह हा भक्तांसाठी अत्यंत श्रद्धेचा आणि भक्तिमय प्रसंग आहे. महाशिवरात्री निमित्त भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या लग्नाबद्दलचा असा होता आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.